इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तांना महाप्रसादासह शेकडो छत्र्या आणि नॅपकिनचं वाटप केलं जाणार आहे.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडं अनवाणी पायी जाणाऱ्या भक्तांना लाडू, चिवडा यासह यंदाच्या वर्षी भाविकांना उन्हाचा आणि पावसाचा त्रास होऊ नये म्हणून इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे संस्थापक लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड आणि अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तुळजापूर रोडवरील गणपती घाट इथं छत्री आणि नॅपकिनचं वाटप करण्यात येणार आहे. शारदीय नवरात्र महोत्सवाची सांगता होताच आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त लाखो भाविक, विविध परराज्यातील लाखो भाविक सोलापूर मार्गे तुळजापूरकडं रवाना होत असतात. यंदाच्या वर्षी वातावरणात खूप मोठे बदल झाले असून दिवसभर ऊन आणि रात्री पावसाचं आगमन अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनवाणी पायी जाणाऱ्या भक्तांना याचा त्रास होऊ नये म्हणून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं.
इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष झालं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, नगरसेवक अनिलदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दरवर्षी भाविकांना महाप्रसादाचं वाटप, लाडू आणि चिवडा या महाप्रसादाचं वाटप गणपती घाट या ठिकाणी दरवर्षी केला जातो. परंतु यंदाच्या वेळेस काही पावसाचं वातावरण असल्याकारणानं आणि दिवसा कडक ऊन पडतो आणि रात्रीच्या काळामध्ये अचानक क्लायमेट बदल होऊन पावसाचं आगमन होतं, त्याच्यामुळं भाविकांना सोयीचं व्हावं त्या दृष्टिकोनातून महाप्रसाद तर निश्चितपणानं राहणारच आहे. शेकडो भाविकांना आपण छत्र्या आणि नॅपकिनचा वाटप त्या ठिकाणी आपण यंदाच्या वर्षी हा नवा उपक्रम आपल्या माध्यमातून घेणार.